पाथर्डी तालुक्यातील हनुमान टाकळी म्हटलं की नजरेसमोर येते येथील जगप्रसिद्ध रहाड यात्रा. दासबोध ग्रंथाच्या संदर्भानुसार समर्थ रामदास स्वामी यांनी 1576 मध्ये सातारा जिल्ह्यातील सज्जनगडावरून त्यांच्या जन्मभूमी असलेल्या जालना जिल्ह्यातील जांब या गावी जात असताना श्री क्षेत्र हनुमान टाकळी या ठिकाणी गायचे शेण आणि गोमित्रापासून गोमयीन हनुमान मूर्ती तयार केली व तिची विधिवत स्थापना केली. दरवर्षी आषाढी अमावस्येला येथे मोठी रहाड यात्रा भरते. या यात्रेला जवळपास 375 वर्षांची मोठी परंपरा आहे. या रहाड यात्रेत लाखो भाविक भक्त हनुमान टाकळी येथे येऊन गोमयीन हनुमानाच्या चरणी नतमस्तक होतात. हनुमान टाकळी येथील या यात्रेचे मुख्य आकर्षण असते ते म्हणजे रहाड. हनुमान मंदिरासमोर 20 फूट लांब, 2 फूट रुंद आणि 2.5 फूट खोल खड्डा खणून त्यात बोरीची लाकडे टाकून ती पेटवली जातात व त्या लाकडांचा लालबुंद विस्तव पडला की त्याची विधिवत पूजा केली जाते. संस्थानचे अध्यक्ष परमपूज्य रमेश आप्पा महाराज यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून रहाड यात्रेला प्रारंभ करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! बजरंग बली की जय! हनुमान की पूज्य माधव स्वामी महाराज की बजरंग बली की बजरंग बली की पवन पुत्र हनुमान की बजरंग बली की पवन पुत्र हनुमान की बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! बजरंग बली की हनुमान की बजरंग बली की पूज्य माधव स्वामी महाराज की बजरंग बली की बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! बजरंग बली की हनुमान की।
बाबासाहेब मारुती लोखंडे, राहणार धामगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हे परंपरा ही 300 वर्षापासून आहे आणि ही चौथी पिढी आहे. पहिले माझ्या आजोबाला मुलगा होत नव्हता, त्यांनी नवस केला होता की ते मला मुलगा होऊ दे आणि राडेतून मी प्रथम चालेल आणि हे प्रथा आजोबापासून चालत आलेलं आहे.
आम्ही दरवर्षी या यात्रेला येतो आणि तेव्हा यात्रेत राहाड खेळतो, तेव्हा आम्हाला कुठलाही त्रास होत नाही. खूप छान वाटतं. आम्ही दरवर्षी ह्या राहाडेच्या यात्रेला येऊ शकतो. आमच्या हनुमंतावरती श्रद्धा आहे, त्याच्यामुळे आम्हाला कोणताही त्रास होत नाही. आम्ही लहान मुलं घेऊन पण ही राहाड खेळतो. सर्व महिलांना ही विनंती आहे, तुम्ही सर्वजणी या आणि एकदा राहाड खेळून बघा.
माझी खूप दिवसाची इच्छा होती की मी हनुमान यात्रेला यायचं आणि आज तो योग आला. त्या योगामध्ये मी त्या रहाट यात्रेचे खूप महत्त्व ऐकले होते, त्याचा आज मी अनुभव घेतला आणि मी त्या रहाटमधून चालले. मला कसलाही त्रास झाला नाही. मी आनंदात त्या रहाटमधून चालले. मला खूप म्हणजे छान वाटलं, कसलाही त्रास झाला नाही.
हनुमान टाकळी येथील रहाड यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना देवस्थानच्या विश्वस्त कमिटीसह ग्रामस्थ मोठे सहकार्य करत असतात.
त्या दिवशी संपूर्ण गावभर जे ते दिवाळीसारखा सण साजरा केल्यासारखा असतो. प्रत्येकजण आपापल्या घरी सारून सडा सारवण मस्त असं जरा जेल ते व्यवस्थित केलेलं असतं. आणि आणि महत्त्वाचं म्हणजे इथे भरपूर लोकांनी नवस केले असते, त्याच्यामुळे ते पण येत असते तर आणि त्यांची पण इथे सोय केली जाते. समजा त्यांच्या पण साऱ्या व्यवस्था केलेली आहे गावकऱ्याच्या आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने. इथे लोकांनी राडीच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने आधीच नवस केलेले असते, तर ज्यांच्या त्याच्या इच्छापूर्तीसाठी काही ना काही काहीला मुलाचे असते तर किंवा काही ना काही ज्यांच्या काही त्याच्या पद्धतीने ज्याच्या काहीतरी कोडे असते, त्याच्यामुळे ते देवाला नवस बोलत येत आणि मग आम्ही राडीतून चालू, इस्तावातून चालत्या याच्यातून चालू असं बोललेले असतात लोक. मग त्याच्यामुळे ते पण बाहेरून येते, तर लांब लांबून येतात, फार राज्याच्या बाहेरून येतात. मग ते पण मग समजा एवढं लांबून आले त्यांची पण इथं सोय केली जाते. मी हनुमान टाकळीच्या ग्रामस्थाच्या वतीनं सर्व जे चॅनलच्या मार्फत ऐकतात त्यांना सर्वांना आवाहन करतो का तुम्ही श्री क्षेत्र हनुमान टाकळीला एकदा तरी येऊन या राहाड यात्रेचा आनंद घेऊन लाभ घेऊन जावा.
आयुष्यात एकदा तरी आषाढी अमावस्येला पाथर्डी तालुक्यातील हनुमान टाकळी येथे येऊन रहाड यात्रेत सहभागी होऊन लालबुंद विस्तवावरून चालण्याची अनुभूती घ्या, म्हणजे श्रद्धा आणि भक्ती काय असते याची अनुभूती येईल. लालबुंद विस्तवावरून अनवाणी चालणाऱ्या भक्तांना जिंदगी न्यूज नेटवर्कचा सलाम. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.